नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मैदान पार पडत असलेलं मोरगावकरांचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं मैदान मोरगाव जोगवडी येथे मैदान पार पडत आहे. तर टॉपचे नंदी कोणत्या गटात पळणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपल्या कोण नवीन चॅनलला नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर नवीन नवीन तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवल्या जातील. तर सर्वात नंदी टॉपचा म्हणजे कोणत्या गटात पळालेली जोडी, ती म्हणजे सर्वांची लाडकी जोडी, साता समुद्र पार नेणारी जोडी म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी सुंदर आणि भारत. तर मित्रांनो, किरण आप्पा शाळगाव आणि उत्तम शेठ गवळी बदलापूर यांचा भारत आणि निसर्ग गार्डन कात्र सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि भारत सुंदर ही आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 1 मध्ये गाडी पळताना दिसली आपल्याला मित्रांनो. तर गट क्रमांक 1 मध्ये ही जोडी आपल्याला पळताना दिसली. सुंदर असं स्पीड लागलं आणि गट पास झाली. तर मित्रांनो, असंच त्या जोडीला पुढं सेमीला आणि फायनलला स्पीड लागावं हीच आपली इच्छा. तर मित्रांनो, दुसरी जोडी आहे ती म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि पब्लिक किंग संघर्ष योद्धा लाडू. तर मित्रांनो, मथुर आणि लाडू हे देखील गट क्रमांक 13 मध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, कारण ही जोडी मुंबईची दबदबा असणारी मथुर आणि लाडू ही देखील आजच्या गट क्रमांक 13 मध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, आज मैदान पार पडत आहे, तर त्या मैदानामध्ये टॉपचे नंदी आहे ते सगळ्यांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी आवडली नक्कीच लाईक आणि शेअर नक्कीच करा. तर मित्रांनो, परत पुढच्या अपडेटला भेटूया नक्कीच.